Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल नानोशी गावात मेस्त्री काम करणारे बाबू वाघमारे यांच्यासोबत घडले अघटित. पनवेलच्या नानोशी गावात गोळीबार, बाबू वाघमारे यांचा हकनाक बळी. घर बांधण्याच्या कामाचा ठेका घेण्यावरून उफाळला गंभीर वाद. संशयित आरोपी पनवेल पोलिसांच्या ताब्यात. आरोपींच्या हाती भयानक हत्यार लागतात कसे? सवाल. पनवेल तालुक्यातील नानोशी गावात धक्कादायक घटना घडली आहे. येथे सुरू असलेल्या एका बांधकाम साईटवर बांधकाम ठेवा ठेवक्याच्या वादातून एकावर गंभीर हल्ला करण्यात आला. यावेळी झालेल्या गोळीबारात एका व्यक्तीने आपला जीव गमावलाय. बाबू वाघमारे असे या व्यक्तीचे नाव. गोळीबार करणाऱ्या काही संशयितांना पनवेल पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. हाती आलेल्या प्राथमिक वृत्तानुसार नानोशी येथे घर बांधण्याच्या कामाचा ठेका घेण्याचा वाद बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी उफाळून आला. घर बांधण्याच्या साईडवर पंचेचाळीस वर्षीय बाबू वाघमारे हे मिस्त्री काम करत होते. त्यांच्याबरोबर असलेल्या एका कामगाराचा कामाच्या ठेक्यावरून वाद झाला. वाद विकोपाला जाऊन त्याने बाबू वाघमारे यांच्यावर गावठी गठ्ठा कठ्ठा रोखून थेट गोळीबार केला. या गोळीबारात बाबू वाघमारे यांचा जीव गेला असल्याचे पोलिसांनी सांगितले. मात्र या आरोपींच्या हाती असे भयानक शस्त्र लागतात कसे? परिसरात अवैध अग्निशस्त्रांची राजरोस तस्करी पोलिसांच्या अपरोक्ष सुरू आहे का? असे अनेक गंभीर सवाल या प्रकरणामुळे विचारले जात आहेत. रायगड सम्राटसाठी प्रतिनिधी संजय कदम, पनवेल.